शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत अक्कोळ येथे नाना कुलकर्णी यांच्या शेतामध्ये तंबाखू पाहण्यासाठी. तर तुम्ही तंबाखूचा प्लॉट पाहू शकता कशा पद्धतीने आलेला आहे, त्याचीच पाहणी करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर त्यांच्याशीच आपण बोलूया, त्यांना आपण त्यांची स्वतःची ओळख करून घ्यायला सांगूया पहिल्यांदा.
मी नाना कुलकर्णी, अक्कोळमध्ये छोटासाच लहान शेतकरी आहे. ह्या वर्षी पावसामुळं अतिपाऊस झाला सुरुवातीला लावणीच्या वेळी, त्यामुळे तंबाखूचं पीक जवळजवळ वर्षापेक्षा 30 ते 40% कमी आहे. पण ज्यांनी लक्ष देऊन शेती केलेली आहे, औषध वेगवेगळ्या प्रकारचे औषधं टॉनिक वापरून ज्यांनी लक्ष दिलेले आहे त्यांचे अक्षरशः खरोखर चांगले तंबाखू सुधारलेले आहेत आणि वर्षापेक्षाही चांगले आहेत आत्ता ह्या परिस्थितीला. आता माझंच उदाहरण देतो मी. माझ्या दिवाळीच्या वेळी एक झाड दाखवतो तुम्हाला, तसं झाड होतं ते. ही 25 ऑगस्टची आमची लावण आहे. दिवाळी पर्यंत ह्या प्रकारचं आमचं हे झाडं होती तंबाखूची. त्यानंतर मला हे कळालं की ओलेरा, नॅनोचं ओलेरा हे चांगलं वाटलं मला, त्यातले कंटेंट्स आणि हे बघून एक प्रयोग करावा म्हणून मी प्रयोग केला. पहिलं पाणी द्यायच्या आधी सकाळी लवकर त्याला टॉनिक मारलं, पाठोपाठ पाणी सोडलं, अशा दोन पाण्याला दोन फवारण्या घेतल्या. त्यानंतर आपण बघितलेले झाड आणि आत्ताचं पीक जवळजवळ 1.25 महिन्यामध्ये एवढं मोठं आणि आता उतरायला सुरुवात झालेली आहे. आणि नाही म्हटलं तरी अजून दोन पाणी ह्याला द्यावं लागतील, त्यामुळे आपण बघू शकता.
तर नानांनी सांगितलेलं आहे त्या प्रकारे त्यांनी हे जे Viva Olera नावाचं 20+ न्यूट्रिएंट असणारं टॉनिक त्यांनी यूज केलेलं आहे आणि त्या टॉनिकचा तुम्हाला रिपोर्ट तुम्ही इथं पाहू शकता प्लॉटवरती. तर बघा आता तुम्ही इथे पाहताय की किती उंची दिसते तुम्हाला, जवळपास आपल्या खांद्याबरोबर आता प्रत्येक झाडं आहेत. तर उत्कृष्ट प्रकारे त्यांनी मेहनतसुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे इतकं चांगला तंबाखू त्यांनी पिकवण्यास यशस्वी झालेला आहेत. तर त्यांचं जे श्रेय तर पहिल्यांदा त्यांनाच जातं, त्यानंतर जवळपास हे टॉनिकसुद्धा त्यांनी वापरलेलं आहे आणि त्या टॉनिकचा सुद्धा उत्तम प्रकारे त्यांना रिझल्ट आलेला आहे. तर Viva Olera या म्हणजे टॉनिकमध्ये, नॅनो टॉनिकमध्ये जवळपास 20 न्यूट्रिएंट्स आहेत आणि ते कोणते आहेत आणि उपयोगी कसे आहेत तंबाखूला ते पाहूया आपण. तर यामध्ये जे नायट्रोजन, फॉस्फरस हे तर आहेतच आहेत, त्याबरोबर सल्फर आहे जे तंबाखूसाठी खूप उपयुक्त आहे, त्यानंतर कॅल्शियम आहे, त्यानंतर जवळपास फेरस नावाचा घटक आहे, सिलिकॉन आहे, असे भरपूर 20+ न्यूट्रिएंट्स ह्या टॉनिकमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हा तंबाखूला खूप उपयोगी ठरणार आहे.